मित्रांनो, सुदर्शन घुले, मित्रांनो, बीडमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये असणारा व्यक्ती, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागील मेन आरोपी सुदर्शन घुले याचे जीवनशैली व त्याच्या मागील इतिहास आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत व त्यांची संपूर्ण कहाणी देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुदर्शन घुले यांचा जन्म बीडमधील एका छोट्याशा गावी टाकळी या गावीमध्ये झाला व सध्या त्याचे वय 29 वर्ष आहेत व सुदर्शन घुले त्याने आपले शिक्षण सातवीपर्यंत पूर्ण केलं आहे. मित्रांनो, लहानपणापासूनच बायगिरीचा छंद असणारा सुदर्शन घुले हा लोकांसोबत लहानपणापासून गरम बोलणे व त्यांच्यावर दादागिरी व आपली संपूर्ण गावामध्ये दहशत निर्माण करणे यासारख्या अनेक गोष्टीमुळे बदनाम होऊ लागला व ते अनेक गोष्टीमुळे त्याच्यावर अनेक छोट्या मोठ्या केस देखील व्हायला लागल्या. सुदर्शन घुले याला बीडमध्ये आपली संपूर्ण दहशत निर्माण करायची होती व पुढे अनेक राजनीतिक लोकांसोबत उठणे बसणे, सोशल मीडियावरती त्यांच्यासोबत असलेले फोटो व अनेक राजनीती लोकांचे काम करणे व त्यांच्यासाठी अनेक लोकांना मारहाण करणे, चोरी यासारख्या अनेक मोठ्या मोठ्या केस सुदर्शन घुले यांच्यावर वाढू लागल्या व यासारख्या अनेक केस, छोट्या मोठ्या केस त्याला काही फरक देखील पडायचे नाही. मित्रांनो, एके दिवशी संपूर्ण गाव देखील त्याला वैतागलं होतं. मित्रांनो, एका वर्षामध्ये 10पेक्षा अनेक छोटे मोठे गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. आपला ग्रुप चालू आणि संपूर्ण गावामध्ये भाईगिरी करणे हाच त्याचा धंदा होता. सुदर्शन घुले त्यांनी आपला एक ग्रुप देखील ओपन केला होता. 33 कंपनी या नावाने देखील तो ओळखला जायचा. मित्रांनो, तो आणि त्याचा मित्रपरिवार संपूर्ण गावामध्ये वसुली करायचे, परंतु या ग्रुप पुढे सर्वात भयंकर कारनामा हा बाकी होता. मित्रांनो, एके दिवशी सुदर्शन घुले व त्याचा मित्रपरिवार एका कंपनीमध्ये वसुली करायला गेले व तिथे त्याचे गावकऱ्याचे सोबत व सरपंच संतोष देशमुख यांच्यासोबत काही बोलणे झाले व संतोष देशमुख व गावकऱ्यांनी सुदर्शन घुले यांना मारहाण केली व त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल केले. या गोष्टीचा मनात राग ठेवला सुदर्शन घुले यांनी. एके दिवशी संतोष देशमुख हा सुदर्शन घुलेला एकटाच सापडला व सुदर्शन घुले याच्यासोबतच त्याचा मित्रपरिवार देखील होता व तेथे सुदर्शन घुले संतोष देशमुखला गाडीमध्ये बसवले व त्याच्या मित्रपरिवाराने संतोष देशमुखला खूप जास्त मारहाण देखील केली व गावच्या बाहेर नेऊन त्याची हत्या देखील केली व त्या हत्येनंतर आज संपूर्ण बीडमध्ये सुदर्शन घुले नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो चर्चेचा विषय बनलेला आहे. मित्रांनो, सुदर्शन घुले याला सध्या अटक देखील झालेली आहे व सध्या त्या विषयामुळे संपूर्ण महाराष्ट्र देखील हादरलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते सुदर्शन घुले याच्या जीवनशैलीबद्दल व तुम्हाला सुदर्शन घुले याच्याबद्दल काय वाटते, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.